छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर आज पहाटे एक भीषण अपघात घडलाय. माळीवाडा टोल नाक्याजवळ पहाटे सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या साईराम ट्रॅव्हल्सच्या बसने समोरून जाणाऱ्या ट्रकला मागून जोरात धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की अपघातानंतर बसने तात्काळ पेट घेतला. या दुर्घटनेत अमोल सुरेश शेलकर, वय वर्ष 38, राहणार खामगाव, जिल्हा बुलढाणा यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर एक प्रवासी गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताच्या वेळी बसमध्ये एकूण 32 प्रवासी होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या पदमपुरा आणि कांचनवाडी येथील पथकांनी घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले आणि बचाव कार्य राबवले. दरम्यान माळीवाडा पोलीस या अपघाताचा अधिक तपास करत आहेत. समृद्धी महामार्गावर सातत्याने होत असलेल्या अपघातांमुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीरपणे ऐरणीवर आलाय.